आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. काँग्रेस पार्टीचे शहर युवक अध्यक्ष तुषार जगताप म्हणजेच बंटी जगताप यांची कन्या आर्वी हिचा चौथा वाढदिवस कस्तुरबा गांधी ट्रस्ट संचलित वृद्धाश्रम तसेच अनाथाश्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आर्वीच्या वाढदिवसानिमित्त कस्तुरबा गांधी ट्रस्ट संचलित वृद्धाश्रम व अनाथाश्रम येथील सर्वांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी तुषार जगताप मित्रपरिवार तसेच संपूर्ण कुटुंबीय याप्रसंगी उपस्थित होते. ट्रस्टच्या व्यवस्थापकीय वृद्ध महिलांनी गाणी गाऊन कुमारी आर्वी हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
माझी मुलगी आर्वी दीक्षा तुषार जगताप हिचा आज चौथा वाढदिवस आहे. तिला प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 4 वर्षापूर्वी ही परी आमच्या घरात आली होती. घरी आल्यापासून म्हणजे घरातले वातावरणच एकदम खूप चेंज आलं होतं. आता 2 वर्षापासून आम्ही कस्तुरबा ट्रस्टमध्ये हा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण आम्ही जर ही परंपरा चालवली तर तिलाही याचं महत्त्व कळेल. त्यामुळे हा निर्णय आम्ही घेतला आणि आज हा वाढदिवस आम्ही इथे साजरा करतो. तुला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आज आमची पुतणी आर्वी तुषार जगताप या हिचा आज चौथा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही 2 वर्ष कस्तुरबा ट्रस्टमध्ये साजरा करत आहे आणि मल्हार युवा प्रतिष्ठानच्या योजना अंतर्गत हा साजरा करत आहे. तिला दीर्घ आयुष्य लाभो हीच प्रार्थना आहे. मी माझे 2 शब्द बोलतो.
माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, आर्वी दीक्षा तुषार जगताप हिचा. कस्तुरबा ट्रस्टमध्ये गेले 2 वर्ष आम्ही कार्यक्रम इथं साजरा करतोय. 20/5/2020 रोजी तिचा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस दीक्षाने मी आणि आमच्या कुटुंबाने ठरवलं एक सामाजिक बांधिलकी जपून मल्हार युवा प्रतिष्ठान याच्या वतीने आम्ही सालाबादप्रमाणे आणि इथून पुढे दरवर्षी जोपर्यंत म्हणजे आर्वी मोठी होतोपर्यंत आम्ही तिचा इथं वाढदिवस आम्ही सर्व कुटुंबासहित वाढदिवस साजरा करणार आहे. आणि मॅडमचं दरवर्षी आम्हाला इथं मार्गदर्शन असतं. त्यांना सांगितलं की काल मी इथे येऊन गेलो की दरवर्षीप्रमाणे आपलं जेवण आरवीच्या वाढदिवसानिमित्ताने इथं आपण वाढदिवस साजरा करू असं मॅडमची कल्पना होती आणि मग इथे येऊन आम्ही वाढदिवस साजरा केला. धन्यवाद.
दिवसानिमित्त एका गीताने आपण सुरुवात करूया.
जय जय गौरी नंदना, जय जय गौरी नंदना, बालक करीती वंदना, जय जय गौरी नंदना. मंगलकारी संकटहारी मूषकावरी ये स्वारी, शुभारंभी ये गजानना, जय जय गौरी नंदना. दुर्वांची जुडी मस्तकी वाहू, मोदक नैवेद्याला देऊ, करू आरती प्रार्थना, जय जय गौरी नंदना. 5 वर्षाची आरवी बाला, 5 वर्षाची आरवी बाला, आली देवा दर्शनाला, आली देवा दर्शनाला, आशीर्वाद द्या गजानना, तिला आशीर्वाद द्या गजानना, जय जय गौरी नंदना, जय जय गौरी नंदना.
आरवीच्या वाढदिवसानिमित्त आता आपला दुसरं वर्ष आहे. अतिशय सुंदर असं सगळं आलेलं कुटुंब आणि कस्तुरबा ट्रस्टमध्ये आरवीचा वाढदिवस गेल्या वर्षी साजरा झाला, याही वर्षी साजरा होतोय. आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे का छान बालकांपासून ही संस्था जेव्हा सुरू होते, कारण बालकांचंच काम करत होती ही संस्था, त्याच्यातून मोठी माणसं, त्याच्यातून मोठ्या महिला, असं सगळं हे काम कस्तुरबा ट्रस्ट करत होतं. पण आरवीच्या वाढदिवसाने एक वेगळा आनंद या संस्थेला मिळतो. गेल्या वर्षी मिळाला, आजही मिळाला. आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, आज दुपारी इतकं सुंदर जेवण होतं. ते आठवणीने काल आले आणि सांगितलं उद्या आरवीचा वाढदिवस आहे. कारण काल सिंधुताईंचा वाढदिवस, आज आरवीचा वाढदिवस, म्हणजे दोन्ही वाढदिवस या पद्धतीने हे होतात. आणि अशा ह्या कामात आपण नेहमी लहान मुलांकडे बघत असताना लहान मुलांना ते कळत न कळत असतं, पण हे जे वाढदिवस आपण अशा संस्थांमधून करता तर मुलं संस्कारी बनतात. आणि हे सगळं पाहून मुलांच्या मनावर जो परिणाम होतो हा संस्कार बनवण्याचा एक कार्य असतं. आणि हे तुषार भाऊंनी खरोखर आनंदाने स्वीकारलेलं आहे आणि आश्रमात वाढदिवस करतायत. आज आपण आरवीला शुभेच्छा देऊया, तिचं औक्षण करूया. आणि आपण सगळे आलेत, कस्तुरबा ट्रस्टतर्फे मी आपणा सर्वांना धन्यवाद देते. आणि आमच्या सिंधुताई नेहमीच छोटी मोठी गाणी छान सांगतात. त्यांनी आता भजन म्हटलं, नंतर त्या आरवीला एक छोटं बालगीत पण म्हणून दाखवतील. आणि असं वेगवेगळं एक रूप त्यांच्याकडे आहे. आणि ते आल्याबरोबर आरवी पहिली त्यांच्याकडे गेली, म्हणजे पहा गेल्या वर्षी आली होती, त्यांच्या मांडीवर बसली होती. यंदा पुन्हा त्यांच्याकडे गेल्याबरोबर तिला लक्षात आलं का या आजी भेटलेले. म्हणजे लहान मुलं इतकं मनात ठेवतात. असं धन्यवाद सर्वांना देतो आल्याबद्दल. आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी. आणि आपण या ठिकाणी आल्याबद्दल. आणि असेच येत जा, एरवी पण कधीतरी या, सगळ्यांनी आपण एकत्र बसू, काहीतरी गप्पा गोष्टी करू, फक्त वाढदिवसालाच या असं नाही. धन्यवाद.